फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील उत्तर कोरेगाव तालुक्यातील सोळशी ग्रामपंचायतीच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी थेट राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी फोनवरून आमदार दीपक चव्हाण यांची पुन्हा एकदा उमेदवार म्हणून घोषणा केल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या. लोकसभेला तुतारीला मतदान करणारे विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या भाषणादरम्यान थेट अजितदादा पवार यांनी फोनद्वारे दीपक चव्हाण यांची उमेदवार म्हणून घोषणा केल्याने सर्वच जण अचंबित झाले. तर चला पाहूयात काय म्हणाले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार.
आपण त्या सगळ्यांचं सगळ्यांनी स्वागत करावं आणि उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमचं गाव हे फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळाचं चिन्ह घेऊनच आपण उमेदवार देणार आहोत. दीपक चव्हाण हे आपले तिथले उमेदवार आहेत. त्याच्यावर आपण आशीर्वाद द्यावे, दीपक चव्हाणांना सहकार्य करावं. त्याला तिथं संधी दिल्यानंतर तुमच्या जिल्ह्याकरता जो काही निधी लागणार आहे तो करोडो रुपयाचा निधी हा जिल्ह्याला, सातारा जिल्ह्याला पण देईल आणि सातारा जिल्ह्यातनं त्यातला काही भाग हा फलटण तालुक्याला, कोरेगाव तालुक्याला, फलटण विधानसभा मतदारसंघाला पण मिळेल. त्याबद्दल माझ्या बोलण्यावर विश्वास माझ्या मायमाऊलींनी ठेवावा. आणि आज आपण मी पण महाराष्ट्रात सगळीकडे फिरतोय. काल पण मी तुमसर आणि मोहाडी भागात होतो. सगळीकडे गेल्यानंतर खूप उत्साहाने माझ्या महिला, माझ्या माऊली आमचं स्वागत करतात, बहिणी राख्या बांधतात. आता रक्षाबंधन झालंय, रक्षाबंधनाची ओवाळणी आम्ही तुम्हाला दिलेली आहे. आता पुढं नवरात्र येईल आणि नवरात्र, दसरा, दिवाळी, दिवाळीची पण भाऊबीजेची ओवाळणी हे निश्चितपणे तुमचा भाऊ तुम्हाला दिल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि हे सातत्य आपल्याला टिकवायचं आहे.